Chatrapati Sambhajinagarमध्ये बँक खातं बंद झाल्याचं सांगत ते पूर्ववत करण्याचं कारण देऊन एका सत्तर वर्षीय वृद्धासोबत Cyber fraud झालाय. सातारा पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणासंदर्भात अधिक माहिती आहे की अठ्ठावीस ऑगस्ट रोजी अज्ञात क्रमांकावरनं व्हिडिओ कॉल त्यांना करण्यात आला होता आणि कॉल करणाऱ्यांकडील बाजू ही दिसत नव्हती. कॉलवर त्यानं एस बी आय खातं बंद पडल्याचं सांगत पूर्ववत करण्यासाठी संपर्क केला असं म्हटलं आणि त्यांना विश्वासात घेतलं, नाव आणि महत्त्वाची माहिती त्यांच्याकडनं जाणून घेतली आणि त्यानंतर ऑनलाईन फॉर्मद्वारे प्रक्रिया पार पाडण्यास सांगितलं. त्याने देखील सगळी प्रक्रिया पार पाडली आणि शेवटी त्यांना फोन पेचा पासवर्ड देखील विचारला. मुख्याध्यापकांनी तो देखील सांगितला. मात्र त्यानंतर शंका आल्यानं त्यांनी कॉल कट करून मोबाईल बंद केला. तर सत्त्याण्णव हजारांचा गंडा या सायबर गुन्ह्यामध्ये घालण्यात आला.